आणि मनाचा सहावा रूल आहे, मन, आपलं unconscious mind आपल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं हे देतच. तुम्ही जी प्रश्न त्याला विचाराल त्याची उत्तरं ते नेहमीच देतं. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये असा एक अनुभव नक्की केला असेल की तुम्ही तुमच्या नातेवाईकांसोबत, फॅमिली मेंबरसोबत किंवा तुमच्या मित्रांसोबत बसलात, गप्पा मारताय आणि मारता मारता एखाद्या गाण्याचा किंवा एखाद्या मित्राच्या नावाचा उल्लेख तुम्ही करताय आणि तुम्हाला तो माहिती आहे, नाव माहिती आहे, पण ते तुम्हाला सांगता येत नाही आहे, आठवत नाही आहे. तुम्ही विचार करता, तुम्ही सांगता, म्हणता, अरे मला माहिती आहे, आत्ता सुचत नाही आहे, आणि तो प्रसंग निघून जातो. काही वेळ 2 तास, 5 तास, एक दिवस निघून जातो आणि सेकंड डेला काहीतरी काम करता करता अचानक तुम्हाला आठवतं त्या मित्राचं नाव किंवा ते गाणं. असं का होतं? कारण तुम्ही कधी काळी एक प्रश्न त्या मनाला विचारला होता, काही वेळानंतर मनानं त्याचं उत्तर दिलं. आणि हे प्रिन्सिपल, हा रूल आपल्यासोबत कायमस्वरूपी कंटिन्युअसली काम करतो. ह्याच रूलवरती सायंटिस्ट काम करतात. त्यांना त्यांच्या जीवनामध्ये ज्या गोष्टीचा शोध घ्यायचा आहे त्याचा प्रश्न ते त्यांच्या अनकॉन्शियसला विचारतात आणि अनकॉन्शियसमधून त्याचे आन्सर्स येतात. हे आन्सर्स येण्यासाठी कदाचित 1-2 दिवस, 1-2 महिने, 1-2 वर्ष किंवा 10-10 वर्ष सुद्धा वाट बघावी लागते. हॅलो एव्हरीवन, मी Girish Joshi, international NLP trainer, business coach आणि business consultant. Welcome to the new episode of 6 rules of mind series. प्रश्न असा आहे की तुम्ही कुठल्या क्वालिटीची, कुठल्या गुणवत्तेचे प्रश्न विचारता तितक्या गुणवत्तेचे आन्सर्स तुमच्या अनकॉन्शियसमधून येतात. खूप सारे लोक आपल्या मनाला प्रश्न विचारतात, पण ह्या प्रश्नांचा दर्जा अतिशय निकृष्ट असतो. जसे की लोक विचारतात, हे माझ्या जीवनामध्ये का होते, हे कधी थांबणार आहे, हे थांबणार आहे की नाही. हे प्रश्न तुम्हाला एम्पॉवर करत नाही. काही लोक स्वतःला एम्पॉवरिंग प्रश्न विचारतात, प्रेरणा देणारे प्रश्न विचारतात, जसं की ह्या गोष्टीमधून मी काय शिकू शकतो, माझ्या जीवनात नवं काय मी क्रिएट करू शकतो, माझा जन्म कशासाठी झालाय, माझ्या जीवनाचा पर्पज काय, माझ्या जीवनाची व्हॅल्यू काय आहे, मी ह्या संपूर्ण जगाला काय कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, काय बेटर देऊ शकतो. ज्यावेळी तुम्ही अशा पद्धतीचे प्रश्न विचारता त्यावेळी अँसर सुद्धा तेवढ्याच गुणवत्तेपूर्ण अँसर्स तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला माइंड क्रिएट करून द्यायचं काम करतं. सो हे मनाचे 6 रूल्स आपल्यासोबत सकारात्मक पद्धतीने वापरायला सुरुवात करा. जाणते अजाणतेपणी आपण हे 6 रूल्स वापरतोय, पण ते आपल्या हितासाठी वापरत नाही आहेत. हे रूल्स आज तुम्हाला समजल्यानंतर ह्या रूल्सचा कॉन्शियसली वापर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करा आणि आपलं जीवन सुखी समृद्ध बनवा. सो आतापर्यंत प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण मनाचे 6 रूल्स बघितले.
प्रत्येक व्हिडिओमध्ये मनाचा एक एक रूल बघत आलो. हे रूल तुम्ही तुमच्या जीवनामध्ये वापरायला सुरुवात करा, त्यांचे प्रॅक्टिसेस करा, जेणेकरून तुम्ही मनाला, ह्या टूलला बेटर वेनं तुमच्यासाठी उपयोगात आणू शकाल आणि तुमच्या लाईफमधले ड्रीम्स पूर्ण करू शकाल, लाईफमधला स्ट्रगल, अडचणी यापासून मुक्त होऊ शकाल. जर तुम्ही हे रूल्स तुमच्या जीवनात आत्मसात केले तर तुम्ही तुमच्या अनकॉन्शियस माइंडसोबत अतिशय इफेक्टिव्ह रॅपो बनवू शकाल. एक इफेक्टिव्ह मैत्री तुमची अनकॉन्शियस माइंडसोबत व्हायला लागेल. सो याच मनाला अजून एक्सप्लोअर करण्यासाठी मास्टर माइंडच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मास्टर माइंडच्या वेगवेगळ्या कोर्सेसना नक्की रजिस्टर करा. Thank you.